आपण आपल्या किचनमध्ये पावट्याची उसळ करणार आहोत. गरम गरम मसाला असा घालून, पण तो मी सगळा मसाला न घालता आज मी वेगळ्या प्रकारानं तुम्हाला दाखवणार आहे करून अशी उसळ. पावटे सोलणं चालू आहे. आता हे मी तुम्हाला आधी मसाला काय काय घेतला तो दाखवते. एक चमचा धने घेतले, हे दहा बारा काळी मिरी घेतली आहे. नंतर हा एक अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घेतला आहे, एक छोटा चमचा बडीशेप घेतली आहे, हे सात आठ पाकळ्या लसूण घेतले आणि ह्या सुक्या मिरच्या घालणार आहे तव्यावर आणि छान भाजून घेणार आहे. आणि हे भाजलेलं खोबरं मुळात भाजलेलंच आहे तरी मी परत तव्यावर ते टाकणार आहे. आणि हे कांदे नंतर मी गॅसवरच जाळीवर भाजणार आहे, दाखवते नंतर तुम्हाला. पण आधी हा मी मसाला भाजून घेते. पण टाकणार आहे त्याच्यावर तेल. तेल टाकलं की जरा वासही छान येतो आणि आमटी भाजीला रंगही चांगला येतो. असा हा मसाला मी भाजून घेते. लसूण पाकळ्या काळा करायचा नाही आहे एकदम, पण भाजून घ्यायचा आहे. त्याच्यातच आता मी सुकी मिरची पण टाकणार आहे. सुकी मिरची भाजून अशी लावली की त्याचा वास खमंग असा वास येतो मसाल्याचा, सुंदर वास येतो. आणि कांदा मुद्दाम भाजून घेणार आहे, म्हणजे कांद्याचा पण एक फ्लेवर छान येतो भाजलेल्या कांद्याचा. डाग येईपर्यंत अशी लसूण परतून घ्यायची. त्याच्यातच आता या मी सुक्या मिरच्या पण घालणार आहे. मी तेलावर भाजल्या की त्या खमंग होतात, कुरकुरीत होतात, चांगल्या वाटल्याही जातात. म्हणजे हा मी ताजा मसाला करून घालणार आहे, त्याची चव एक वेगळी येते छान. त्यावरच हे मी खोबरं पण टाकून देणार आहे. मी खोबरं भाजलेलं आहे पण तरी ते आणखीन खमंग होईल. आणि कांदा भाजून घेते, म्हणजे सुंदर अशी आपली उसळ होईल. आणि अशी सुकी मिरची भाजली की आमटी भाजीला तरी पण चांगली येते. तर मी हा गॅस घालवून टाकणार आहे. आपलं हे बऱ्यापैकी भाजलेलं आहे, मुळात खोबरं भाजलेलंच आहे आणि मसाला पण एवढा भाजला एवढा भाज झाला, अति भाजला तरी ते काळं पडतं, त्याच्यामुळे झालं हे आपलं छान झालेलं आहे. तर मी कांदा भाजून घेते.
जे आपण चुरचुरीत झाले आहेत चांगल्या. ते असे दोन्ही बाजून कापून कापून घेतलेत, म्हणजे ते भाजायला चांगली मदत होते, व्यवस्थित आतपर्यंत भाजला जातो. हे बघा असे करून टाकणार आहे, सगळे असे कापून घेतलेत, म्हणजे उत्तम भाजले जातात. कारण आत्ता कसं गॅसवरच भाजायला लागतात चूल नसल्यामुळे, त्यामुळे मी असे भाजून घेते. हे बघा असे चांगले परतून परतून आपण कांदे भाजून घ्यायचे छानपैकी, खमंग होईपर्यंत. जरा काळा झाला तरी चालतो कांदा, पण तो चांगला आतपर्यंत भाजला गेला पाहिजे. असं केलं की व्यवस्थित भाजले जातात ते. हे बघा कसे छान कांदे आपले भाजलेत. अजून मी दोन मिनटं ठेवणार आहे. आणि असं हे मी सगळं वाटप मिक्सरमध्ये घालून बारीक वाटून घेणार आहे. खमंग असा वास येतोय सगळे. कांदे थंड झाले की घालते आणि सुंदर बारीक असं एकदम वाटून घ्यायचं, म्हणजे ग्रेव्ही छान होते. त्याच्यासाठी आधी पहिल्यांदा मी काय करणार आहे तर पावटे फोडणीला टाकून शिजवून घेणार आहे. थोडीशी फोडणी करणार आहे, अगदी थोडी. म्हणजे केवळ मला ते शिजवून घ्यायचे आहेत, पण नुसते शिजवले तर उग्र वास येतो, म्हणून आपण पावटे नेहमी फोडणीला टाकूनच शिजवून घ्यायचे, म्हणजे त्याचा वास चांगला येतो, उग्रपणा नाहीसा होतो. या पावट्याला उग्रपणा नाही आहे, कारण हे गा घरचे पावटे आहेत गावठी, आणि आत्ता हा सीझन आहे पावट्याचा, म्हणून मी तुम्हाला ही पावट्याची उसळ करून दाखवते. आणि हे वाटप लावलेलं आहे, वाटपही मी काय काय केलं ते तुम्हाला दाखवणार आहे, त्याच्यामुळे पण पहिल्यांदा आपण पावटे फोडणीला टाकून शिजवून घेऊया. चांगल्या दोन तीन शिट्या काढून घ्यायच्या, म्हणजे छान पावटा शिजतो. त्याच्यावर चिमूटभर हिंग घालणार आहे आणि हळद घालणार आहे. हे आता मी पावटे त्याच्यावर फोडणीला टाकणार आहे. असं केलं की तेल सगळीकडे व्यवस्थित लागतं.
ओके, एक मिनिट झाकण ठेवते. आता हे मी चांगले परतून घेतले आणि त्यावर पाणी ओतणार आणि पर्यंत पाणी घालायचं आणि तीन शिट्या आता काढून घेणार आणि नंतर तुम्हाला उसळीची कृती दाखवणार. शिजलेत मी मगाशी जेव्हा लावले होते चांगले मस्त वाफवून घेतलेले आहेत. हे बघा एकदम छान शिजलेले आहेत. त्याच्यामुळे आता आपण मी कढई तापत ठेवली आहे. या उसळीमध्ये मी काजूगर घालणार आहे, पण ते मी शिजवून घेतले नाहीत, कारण काजूगर एवढी उसळ शिजेपर्यंत कढी येईपर्यंत काजूगर त्याच्यात शिजतात. आता मी प्रथम कढई गरम होत ठेवली आहे, त्यामध्ये तेल घालते. पहिल्यांदा फोडणीला टाकताना अगदी एक थेंबर तेल घातलं होतं मी, आता मी व्यवस्थित त्याच्यात तेल घालते. हे मी तीन चार चमचे तेल घातलं आहे, कारण ही वाटी उसळ आहे त्याच्यामुळे त्याला तेल व्यवस्थित लागतं. आता हे वाटप हे बघा सुंदर वाटप आपलं झालेलं आहे. पहिल्यांदा काय करणार आहे तर मी वाटपच हे बघा एकदम गुळगुळीत असं वाटप केलेलं आहे, ते पहिल्यांदा घालून चांगलं परतून घेणार आहे आणि त्यानंतर मग पुढे काजूगर पावटे वगैरे नंतर घालणार आहे. तर आपलं तेल गरम झालं की मोहरी टाकूया. गरम झालेलं आहे, आता मी मोहरी टाकली त्याच्यावर. मोहरी चांगली तडतडलेली आहे. त्यावर मी पहिल्यांदा काय करणार आहे तर हे वाटप केलेलं आहे हे मी फोडणीला टाकणार आहे. तर हे आपलं वाटप चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. आपलं वाटप बऱ्यापैकी परतून झालेलं आहे. तर मी यावर पहिल्यांदा काय घालणार आहे तर काजूगर घालणार आहे, कारण ते आपण वाफवून घेतलेले नाही आहेत म्हणून ते मी आधी घालणार आहे. आपण चांगले मसाल्यावर परतून घेणार आहोत. लाल तिखट टाकणार आहे, पण थोडी सुकी मिरची घातलेली आहे तळून भाजून वाटपात, पण तरीसुद्धा लाल तिखट आवश्यक आहे, त्याच्यामुळे हे लाल तिखट घातलंय. ते टाकून घेणार आहे. चवीप्रमाणे मीठ.
आणि आता मी शिजवलेले पावटे ते यावर घालणार आहे. बघा कसं छान वाटप एकदम आता रंग चांगला येणार आहे, कारण आपण त्यामध्ये तिखट घातलंय फोडणीत. आता वाटपावर तर मी पावटे टाकणार आहे फोडणीला. कसं सुंदर आपली उसळ आता होणार आहे. आता ह्याच्यात मी गरम पाणी करून घालणार आहे. म्हणजे गरम पाणी घातलं की तरी चांगली येते. तर हे मी गरम पाणी ओतणार आहे, म्हणजे त्याला तरी चांगली येईल. तरी येणार आहे कशी ती चांगली उकळवून घेऊया. ही बघा तरी कशी येणार आहे ती सुंदर. आता मी झाकण ठेवून उकळवून घेते. सुंदर रंग आलाय बघा, एकदम छान. हे बघा तरी कशी येणार आहे ती. आता मी दोन मिनटं तुम्हाला गॅस घालवून दाखवणार आहे, म्हणजे तरी कशी येते ती तुम्हाला कळेल. कोथिंबीर घालते छानपैकी, सुंदर वास येतो. उसळ तयार आहे. ही आत्ता मुद्दामच पातळ ठेवलेली आहे, कारण नंतर ती घट्ट घट्ट होत जाते म्हणून पातळ ठेवलेली आहे आणि पातळच चांगली लागते. हे बघ करी कशी सुंदर आली आहे ती तरी. असं दोन मिनटं आपण शांत ठेवली उसळ की त्याच्यावर तरी येणार. हे बघा ती मस्त तरी आली. जशी अशी राहील तशी ती वर पूर्ण तरी येईल, कारण आपण त्याच्यात सुकी मिरची भाजून घातलेली आहे, त्याच्यामुळे तरी एकदम छान येणार अशी. अशी ही आपली ओल्या पावट्याची सुंदर अशी वाटप लावलेली उसळ खाण्यासाठी तयार आहे. आता हे मी वाटप कसं केलं, वाटपात काय काय घेतलं होतं, मसाला काय काय वापरला होता, कारण या उसळीत मी फार मसाले वापरलेले नाहीत, एकदम कमी प्रमाणात मसाला वापरलेला आहे आणि अशी ही मी उसळ केलेली आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही वाटप कसं केलं आहे इथपासून तो पूर्णपणे व्हिडिओ बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.